वक्ते महाराज सद्गुरु.
जोग महाराज की जय.
ओम नारायण परो व्यक्तानंद
नारायण व्यक्तानन्दमव्यक्तसम्भवम्
गीता भाष्य शांकर भाष्य अध्याय दुसरा श्लोक क्रमांक अडोतीस झाला. एकोणतीसच्या अवतीर्णिका आपण बघूया. पंचावन्न पान नंबर. शोक मोहापनयनाय लौकिकः न्यायः स्वधर्मोऽपि चावेक्ष इत्याद्यैः श्लोकैः उक्त. पंखा बंद कर बरं. बंदचा अर्थ काय होतो? किट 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 याचं बी टर्बो इंजन बनवतो. झालं शांत. शोक मोहापनयनाय लौकिक न्याय. मन लावून ऐका बरोबर. तर आचार्य काय म्हणतात, एक लौकिक दृष्टीनं टेन्शन रहित होऊन युद्ध कर हे सांगितलं. कोणती आहे लौकिक दृष्टीने? स्वधर्ममपि चावेक्ष, है ना. स्वधर्ममपि चावेक्ष न विकंपितु मर्हसी धर्म्याद्युद्ध श्रेयोन्य क्षत्रियस्य न विद्यते. एकतीस नंबरचा श्लोक. तर या श्लोकामध्ये अर्जुनाने, नीट ऐकताय ना सगळेजण, या श्लोकामध्ये सुद्धा अर्जुनाने युद्धामध्ये प्रवृत्त व्हावं हेच सांगितलं. मग कसं सांगितलं किंवा युद्धाला तू स्वधर्म समज. युद्धाला काय तू समज, एक लौकिक पद्धतीनं सांगितलं. हे काही आध्यात्मिक चिंतन नाही वा आपलं काम जे असते ते माणसानं करायला पाहिजे, याच्यात काही असं विशेष पारमार्थिक गोष्ट नाही. ज्याच्या सेवेचा नंबर आहे व त्यांना जाळायला पाहिजे, याच्यात काय परमार्थ तत्वज्ञान आहे. म्हणजे लौकिक न्याय एक लौकिक पद्धतीने हे पटवून दिलं. शोक मोहापनयनाय स्वधर्ममपि चावेक्ष इत्यादिः श्लोकैः हि उक्तः लौकिकः न्यायः. कळालं? केला अन्वय? लौकिकः न्याय न तू तात्पर्येन. शोक मोह अपनयनाय, अपनयन करते ना, काढून देणे, है ना. शोक आणि मोह निघून जावा यासाठी स्वधर्मामपि चावेक्ष इत्यादैही म्हणजे या श्लोकापासून ते सुखे दुःखे समे सुख दुःखे समे कृत्वापर्यंत असं धरू आपण. इत्यादी श्लोकैः इत्यादी श्लोकांच्या द्वारा उक्तः लौकिक न्याय, लौकिक पद्धतीने समजून सांगितलं. कळालं का? मग अहो कसं नाही सांगितलं? न तू तात्पर्य, म्हणजे जे सांगितलं त्यात तात्पर्य नाही आहे भगवंत. ते तात्पर्य म्हणजे खरा अर्थ तो नाही. जसं आता एखाद्यानं एखाद्याला शिवी दिली, नालायक का, आता ज्याला शिवी दिली तो माणूस मोठा होता, शिवी दिली लहान्यानं, तो म्हणते का हो बा काही कळत नाही हो तुम्ही डायरेक्ट त्याला नालायक का, तो माणूस तुमच्यापेक्षा पंधरा वर्षांनी मोठा. मग हा म्हणते हा हा तसं नाही तसं नाही, का दिली? तो तिकडं सरप होता, भाऊ इकडे या म्हणलं असतं तर भाऊ म्हणल्यावर हा फुगला असता आणि जागच्या जागी त्यानं असं पाहिलं असतं, बरोबर आहे की नाही? म्हणजे त्याच्यावर असर नसता झाला माझ्याकडे येण्याचा. मग सर्प तिथं उभा होता, मी नालायका म्हणलं तर पळत येऊन त्यानं गच्ची धरलीच माझी, पण तो पळत यावा हेच माझा हेतू होता, बस हेच आपलं म्हणणं आहे, दुसरं काही शिवी द्यायचं नाही. पण मग हे झालं लौकिक बोलणं, तू तात्पर्य यात नाही म्हणजे काय, खरा अर्थ हा नाही की पुढे सर्प आहे. खरा अर्थ तर हा आहे की सर्पाचं निमित्त सापडलं आणि तू न जमून घेतलं, याला शिवी द्यायचं तुझ्या डोक्यात आधीच होतं. कळालं का दृष्टांत तुम्हाला? मग शिवी दिली तर त्यानं जे सांगितलं ते लौकिक कारण आहे, साधं. मेन ते नाही, मेन काय आहे, त्याला शिवी द्यायचीच होती. तसं स्वधर्म आहे म्हणून तू युद्ध कर, हे जे अर्जुनाला सांगणं आहे हे लौकिक आहे, भगवंताचं तात्पर्य त्यात नाही. न तू तात्पर्येन म्हणजे आता लोक जे उक्तः न तू तात्पर्येन उक्तः, ते तात्पर्याने सांगितलं, लौकिक पद्धतीने सांगितलं. कळालं? चला पुढे. मग परमा मग खरं काय आहे सांगा ना. परमार्थ दर्शनम तू इह प्रकृतम तच्च उक्तम. परमार्थ दर्शनम तू, पारमार्थिक दृष्टीने जे आहे किंवा परमार्थ दर्शन म्हणजे खरं दर्शन, खरं जे दर्शन करून द्यायचं आहे, इह तू प्रकृतम तत्, तो तर खरा विषयच चालू आहे. आणि उक्तम, बरं असं नाही ते सांगितलं सुद्धा आम्ही, म्हणजे काय ते ना ना आत्मा नित्य आहे, त्याला कोणी मारू शकत नाही, हे खरं सांगणं आहे, पारमार्थिक बोलणं आहे. तर ते हिंदीमध्ये दिले बघा, श्लोक तीस तक कहा गया है ना. खऱ्या अर्थानं जे सांगायचं आहे ते कितव्या श्लोकापर्यंत सांगितलं रे? तीस. देही नित्यमवध्योयम देहे सर्वस्य भारत तस्मात् सर्वाणि भूतानि न त्वं शोचितु. हे समजून सांग, हे खरं सांगणं आहे की देही नित्यम, देही म्हणजे आत्मा, आत्मा काय नित्य आहे, त्याला कोण मारू शकतं अर्जुना? कर युद्ध, जे मरायचं तेच मरण, आणि जे मरायचं नाही ते मारणार नाही, तू काऊन टेन्शन, हे खरं बोलणं आहे.
उक्तम. उप आता ते सांगितलं, पण मग मध्यंतरीच अर्जुन जरा पेल्यावानी बोले, तर मग त्याला लौकिक पद्धतीने समजून सांगितलं अडोतीस पर्यंत, एकतीस टू अडोतीस पर्यंत, एकतीस टू नाही एकतीस टू कुठपर्यंत, अडोतीस पर्यंत लौकिक समजून सांगितलं. पण मग ते मूळ तर विषय कोणता चालू आहे? पारमार्थिक दृष्टीनं समजून सांगणं. तर मग म्हणतात उपसंहरती, त्याचा काय करतात आता उपसंहार. कशाने करतात? एषा ते विहिता सांख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबंधम प्रहास्यसि. किती नंबर, किती नंबरचा श्लोक? उलटून पान
एकोणचाळीस एकोणचाळीस
किती? एकोणचाळीस. हम्म परमार्थ दर्शनम तु यह प्रकृतम तच्च उक्तम. तो विषय पारमार्थिक जो आहे तो उक्तम सांगितला. कुठपर्यंत सांगितला रे किरण?
एक
कुठपर्यंत सांगितला रे?
एकतीस ते अडतीस.
तीस पर्यंत. कुठपर्यंत सांगितला?
तीस
तीस पर्यंत. एकतीस ते अडतीस पर्यंत लौकिक सांगितलं. अर्जुनाला ते तत्वज्ञान काही पटा ना, मग गावरान भाषेमध्ये सांगितलं, कळालं? पण आता मूळ विषय काय चालू आहे? पण पारमार्थिक समजून सांगणं. मूळ विषय तर तोच आहे ना. उपसंहरती, त्याचा आता शेवट करतो. कोण्या श्लोकाने करता शेवट?
यशाते
एकोणचाळीस. एषा ते विहिता इति शास्त्र विषय विभाग प्रदर्शनाय. आता इथं संहार उपसंहार करतात आणि वेगळ्या वेगळ्या बुद्धी आहेत, कर्मयोग ज्ञानयोग वगैरे, तर ते शास्त्रविषय विभाग प्रदर्शन आहे. शास्त्राविषयी जे वेगळे वेगळे मत आहेत शास्त्रातले ते दाखवण्यासाठी एकोणचाळीसाव्या श्लोकात शेवट करतात व तिथून पुढे चालेल थोडं, कळालं? इह हि दर्शिते पुनः शास्त्र विषय विभागे उपरिष्ट. आता पुढे काय होणार आहे? ज्ञानयोगेन सांख्यानाम कर्मयोगेन योगिनाम. असे आम्ही सांख्ययोग आणि कर्मयोग, कर्मयोग म्हणजे निष्काम कर्मयोग आणि सांख्ययोग म्हणजे ज्ञानयोग. झालेला विषय आपला आधी. सांख्ययोग म्हणजे काय रे?
ज्ञान
हा, सांख्ययोग म्हणजे काय?
ज्ञान
ज्ञान, ज्ञानयोग. आणि कर्मयोग म्हणजे कोणता कर्मयोग?
निष्काम.
हा, निष्काम कर्मयोग. बरोबर. इथं दुखते रे एकदम, मशीन फिरवा लागेल याच्यावर.
तर त्याच्यात काय हसायचं? ज्याचं त्याचं दो मांडीनच केली. आता माझं हे, तू तुझी बॉडी दाखवून राहिला तेव्हा नाही का? आम्ही काही म्हणलं नाही, आम्ही काही म्हणलं का त्या विषयावर बोललो का काही, बोललो का काही? अरे त्या संत बहिणाबाई तिथे कीर्तन चाललो परवा ना, आम्ही कीर्तना शेवटी शेवटी चाली राहिल्या म्हणायच्या त्या साळकरी म्हणलं आता हे काहीतरी. मी म्हणलं बा कीर्तनकाराचं जीवन म्हणजे सासूरवाशा सुनीसारखं आहे. सुनीसारखं नाही नुसत्या, कसं सासूरवाशा सुनीसारखं. सासरा आवाज देते, सुनबाई दुधात, त्याचं दूध शिजत नाही तर लोक सासू म्हणते बाई वा खोबऱ्यास तेल आणि डोक्याला लावायचं आहे. आणि तेवढ्यात नवरा म्हणते चप्पल कुठे आहे? तसं आहे म्हणलं बा हे पकवाजी म्हणजे सासराच आहे आमचा. टाईम झाला की धागीन ता वाजवतात, म्हणजे बा सरलं तुझं धागीन ता घे घेता विठ्ठल जय जय विठ्ठल. हा सासरा आवाज देते. सासऱ्याचं होत नाही तर लोक सून म्हणलं माईकवर भैरवी गुणगुणते. भैरवीचा टाइम झाला बुवा असं कोण सांगते? टाळकरी सांगतात. बरं हे सासू सासऱ्याचं होत नाही तर लोक नवरे म्हणतात आ. म्हणजे श्रोते काय देतात? जांभळी देतात की बुवा जसा आता सर आणा चप्पल आमची. हे बाहेर आलं अरे ते बाबा बी असे खुश झाले खूपच. आठवते असं वेळेवर कधी कधी असं आम्ही आमचं दुःख दाखवून राहिलो की तर तुला काय काहून हसला बुवा तू, आम्हाला हसायचं की काम होतं काय? आता तो त्याची बॉडी दाखवते, हसलो मी किंवा म्हणलं मी की बा आम्हाला तू काही जाळवतो जळवतो, आम्हाला काही खराब वाटावं असं तू वागून राहिला, काही कंप्लेंट केली का प्रसाद महाराज? मग त्यानं मायाच्या हसायचा काही विषय होता? चला तर काय विषय होता रे? हा, तर ज्ञानयोग्य ना सांख्य. आता पुढे दोन योग सांगणार आहेत. एक कोणता योग? सांख्य योग, आणि दुसरा कोणता योग रे? कर्मयोग. तर योगिनाम म्हणजे निष्काम कर्मयोगी असा त्याचा अर्थ घ्यायचा, आणि सांख्यानाम म्हणजे ज्ञानयोगानाम. तर कर्मयोग आणि ज्ञानयोग पुढे सांगणार आहे ना आम्ही. तर इह ही दर्शिते पुन्हा शास्त्र विषय विभागे उपरिष्टा. हे तर आम्ही तुम्हाला सांगतो, पण पुढे आम्ही तुम्हाला ज्ञानयोग आणि निष्काम कर्मयोग सांगणार आहोत. इति निष्ठाद्वय विषयम. ह्या निष्ठा, दोन निष्ठा, एक ज्ञाननिष्ठा आणि दुसरी कर्मनिष्ठा. मला ते होईल ना आपलं आधी थोडंसं आलता विषय. ज्ञाननिष्ठा आणि कर्मनिष्ठा. शास्त्रम प्रवर्त सुखम प्रवर्तयिष्यते श्रोतार. श्रोतार म्हणजे ऐकणारे जे आहेत, हे सुखम प्रवर्तयिष्ये म्हणजे हे सुखानं सहज प्रवृत्त झाले पाहिजे. <laughs> कसे प्रवृत्त?
कसे प्रवृत्त? सुखाने म्हणजे सहज. सहज म्हणजे अनायास यांना कळायला पाहिजे. कसं कळायला पाहिजे यांना बोला? अनायास कळायला पाहिजे. कसं कळायला पाहिजे बोला? अनायास. तर सुखम प्रवर्तयिष्ये श्रोतार, श्रोत्यांना ज्ञानयोग आणि कर्मयोग सहज ते त्यात प्रवृत्त झाले पाहिजे. म्हणून विषय विभागेन सुखम ग्रहिष्यन्ति इति अतः आह. म्हणून विषय विभाग, विषयाचे विभाग, एक ज्ञानयोग आणि दुसरा कर्मयोग, हे विषय आहेत आपले, त्यांचे ते विभाग आहेत. हे सुखम ग्रहिष्यन्ति, सुखम अनायास. सुखम म्हणजे काय रे? अनायास. सुखम म्हणजे काय? अनायास म्हणजे काय? सहज. प्रयत्न न करता त्यांना ते कळालं पाहिजे. कसं कळालं पाहिजे? प्रयत्न न करता त्यांना कळावं. ग्रहिष्यन्ति, ते ग्रहण करतील. प्रयत्न न करता सहज ते ग्रहण करतील. इति असं आहे. अतः आह म्हणून सांगतो तुम्हाला, म्हणून सांगत ऐका. एषा ते विहिता सांख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबंधम प्रहास्यसि. पदच्छेद. एषा ते विहिता सांख्ये बुद्धी योगे तू इमाम शृणु. अरे इमाम उर्दू आला गड्या गीतेत बी. इमाम मुस्लिमाचा साधूला बी इमाम म्हणतात ना. तुमच्या कोणाच्या गावात मुसलमान आहे हातवर करा. इमाम शब्द माहित नाही का? तुना गावात नाही शेत का मुसलमान? इमाम, इमाम, इमाम म्हणजे जो मौलाना असतो त्याला इमाम म्हणतात वाटते. तुमच्या गावात मंदिर नाही का द्यायचं? फक्त मुसलमान आहे, मस्जिद नाही. मुस्लिम हा धर्म पूर्ण हा जगत विरोधी आहे, अमन विरोधी आहे. हे जागतिक संघटनेनं जाहीर करायला पाहिजे. म्हणजे बारकी चिरकी बोलायला सुरू करते म्हणून व्हिडिओ बनतील मग. आणि तसं त्यांनी सर्वे करा, असं म्हणणं नाही माझं की त्यांनी तसंच जाहीर करा, अभ्यास आणि मग जाहीर करा. जगाचा काय करा पहिले, पुऱ्या जगात मुस्लिम कुठं कसे राहतात, काय त्यांची रचना आहे, का मस्जिदीत लोक म्हणतात त्याच्या तलवारून घालून काही सापडते तर सापडते का, चेक करा बघा. चीननी तर मस्जिदच पाडून टाकल्या, मग तिथं वॉशरूम संडास बाथरूम बांधलं, सगळं हे करून टाकलं, मस्जिदच पाडून टाकलं अख्ख्या चीननी, काहीच नाही. रा एक निरपेक्ष धर्मवादी म्हणून, आणि आमच्या देशात राहायचं तर आमच्या धर्माला माना. हा काही निरपेक्ष धर्मवादी देश नाही, हा बौद्धाचा देश आहे.
मुसलमानांचं काय ते बरोबर, त्यांना एवढं कॉन्फिडन्स काय ते बोलत माहिती आहे का त्यांना, बाबा मग त्यांना शिकवा, तुम्ही असे वागू नका तसे वागू नका, जमणार नाही ते. एक तर खाण्यापिण्याच्या त्या आहारामुळं बुद्धी तशी, आणि पुन्हा त्यांच्या धर्मशास्त्रातच तसं वर्णन आहे, ते धर्मशास्त्राला सोडतील का ते, त्यामुळे त्यांना सांगून फायदा नाही. तुम्ही कायदे रूल बनवाल तरच, सांगून नाही जमत त्यांना. तुम्ही कानून बनवला देशाचा तरच, त्यांच्यावर सांगून फिंगून कुछ असर नाही होता. आणि समजा आता बुवा पाकिस्तानला त्यांनी जायला पाहिजे होतं की नाही, फाळणी झाली त्यावेळेस, मग का राहिले असं जर म्हणलं की बा धर्मावर फाळणी झाली तर तुम्ही का नाही गेले, तर ती इतके कोण नाही नाही आमचा देश आहे, आम्ही जन्मलो, ते गंमत म्हणतात आमचा देश आहे. त्यांच्या धर्मशास्त्रानुसार आणि त्यांच्या मनोवृत्तीनुसार त्यांची वृत्ती कशी आहे माहिती आहे का, आमचा देश नाही, आमची पृथ्वी आहे, सगळं आमचंच आहे. चंद्रन सूर्यन हेन तेन, आपल्या घरातली आपली माय बहीण आजी अशा स्त्रिया, त्यांचं धर त्यांना असं वाटतं की हे आपलं आहे सगळं, हे आपलं आहे, हा हा उगाच वापरून राहिला, याची याला हा आई बहीण म्हणून याची बहीण उगाच आहे याच्याजवळ, अशा भूमिका आहे. त्यामुळे सांगून फायदाच नाही. तुम्ही कायदे कानून केले तरच त्यांना अडवता येतं. म्हणजे आपण आपल्या घरातल्या स्त्रीला जेवढं आपलं समजत नाही तेवढी त्यांना ते त्यांची अधिकृत वाटून जाते, ते तसं होऊन जायला ते. जसं एखादा मनुष्य पागल झाला की त्याला काही समजते का त्या त्याच्या व्यतिरिक्त, त्या बोलण्याच्या व्यतिरिक्त कॉन्फिडेंटली बोलणार. ओरिजिनल तर हे आहे की ते त्याच्या बाहेरच आहे तो, पण मग ते त्यांना कळत नाही. मग त्यांना कळून द्यायचं, त्याचा अँटीव्हायरसच निघालेला नाही. व्हायरसला जो काढते त्याला काय म्हणतात, त्याचा अँटीव्हायरस नाही. व्हायरस क्षणाक्षणाला निर्माण होण्याची मशीन त्यांच्या तसं त्यांना शिकवलं जातं. आणि अजून एक मुस्लिमांचा असा गोंधळ आहे किंवा अल्लाह की देण आहे ना संतती, हे मुलं बाळं हे कसे कोणा दिले म्हणतात अल्लानं, पण अल्लानं शिदाई बांधून द्यायला पाहिजे थोडासा संघ समजा तांदूळ बिंदूळ असं, पण ठीक आहे बा, तर अल्लानं दिले. तर याचा सर्वे व्हायला पाहिजे जागतिक लेवलवर की अल्लाची देण आहे असे म्हणतात की नाही. मग यांना हे कोण शिकवते? त्यांचे मोठे मोठे साधू लोक, मुफ्ती मौलाना. कंप्लीट सर्वे व्हायला पाहिजे मुफ्तीला आणि मौलानाला किती किती अल्लाने दिलाय. माझं बोलणं आलं लक्षात आहे? मुफ्ती मौलाना जे आहेत त्यांना किती किती लेकरं आहेत हा वरून सर्वे व्हायला पाहिजे का नुसतं दुसऱ्यातच व्हायरस घालून राहिले. आला ना माझं बोलणं लक्षात? कारण त्यांना समजते मुस्लिम संख्या ते कोणाची, आपले लेकरं असो की दुसऱ्याचे, मतदान वाढलं की सत्ता आली की नाही. खूप झालं तर मला नाही वाटत चारच्या वर कोण्या मुफ्ती मौलानाला असतील.
तीन चार सर्वे व्हायला पाहिजे. मौलाना मुफ्तीला किती मुलं आहे, दुसऱ्याला तर ते अल्लाह की देनन अल्लाह की देनन अल्लाह की देनन चलन देऊ दहा दहा पंधरा पंधरा. यायला नेमके हे तर लोक बाहेर राहतात ना, ते तर मस्जिदीत राहतात मौलाना मुफ्ती, तर ते जागच्या जागी तिथल्या तिथं अल्लाने किती दिले बुवा त्यांना, ते तर जवळच की द्यायला. हे यायला कसं तिकडे जाऊन द्यायला लागते गावात जाऊन. आणि ते जे मौलाना का ते जे त्यांचे साधू लोक आहेत ते कुठे आहेत? तिथंच आहेत ना. तर ते तिथल्या तिथं अल्लाने किती दिलेत बुवा, जसं हा अभ्यासाचा विषय पाहायला पाहिजे. आणि चार जर निघले तर ते फसूनच राहील दुसऱ्याला, कारण चार काय, चार तर आपले लोक बी नॉर्मल नॉर्मल होऊ देऊन राहिले. पोराची वाट पाहत पाहत तीन पोरी चौथा पोरगा, तीन पोरी चौथा पोरगा, काय लागून राहील त्याला? पोरगा होईपर्यंत तशी वाट पाहतात. त्यामुळे चार तर जवळजवळ नॉर्मल आहे. ती ते सर्वे करायला लागते त्याला. भारी पॉईंट आहे की नाही? लोका सांगे ब्रह्मज्ञान, स्वतःचे कोरडे भाषण, शंभूड आपल्या नाकाला ज्ञान सांगतो लोकाला. असं नाही झालं पाहिजे. बुद्ध्या युक्तः यया पार्थम कर्मबंधम प्रहास्यसि. अन्वय पार्थ ते एषा सांख्ये बुद्धी अभिहिता योगे तु इमां शृणु. यया बुद्ध्या युक्तः कर्मबंधम प्रहास्यसि. पार्थ हे अर्जुना, ते एषा सांख्य बुद्धी अभिहिता. तुला आता ही सांख्य बुद्धी सांगितली, बरोबर? कोणती बुद्धी सांगितली? अभिहिता. अभिहिता म्हणजे रे निष्ठा प्रत्यय आहे ना, कळते ना रे अक्षय? बुद्धी स्त्रीलिंगी आहे मतीप्रमाणे, हा, म्हणून अभिहिता केलं स्त्रीलिंगी, मालाप्रमाणे रमाप्रमाणे. तर हे तुला सांगितलं. सांख्य बुद्धी अभिहिता आहे ना, सांख्य बुद्धी म्हणजे ज्ञानयोग सांगितला. आणि योगे तू इमाम शृणू, आणि योग्य म्हणजे कर्मयोगी. हा, योगी म्हणजे काय रे किरण?
कर्म
भिव भिव नको बरं, ते मुलं खराब राहते ते. योग म्हणजे काय कळायला पाहिजे ना. योग म्हणजे कोणता योग रे?
कर्म.
कर्मयोग. इमाम शृणू, आता त्याच्यासाठी तू इमाम या बुद्धीला, इमाम म्हणजे ह्या बुद्धीला तू आता ऐक, ही बुद्धी ऐक. काय? यया बुद्ध्यायुक्त, ज्या यया करते ना, या ये या हा याम ये या हा यया याभ्याम याभिही यस्यै याभ्याम, हा यया या यया बुद्ध्यायुक्त यल्लिंगम एवढंच आहे.
हा, तर यया बुद्ध्या, यया बुद्ध्या त्याचं जे नाव नाही बुद्ध्या ते तृतीयांत आहे, म्हणून त्याचं ॲडजेक्टिव्ह सुद्धा काय केलं? यया. यया बुद्ध्या सार्वनामिक विशेषण आहे ना ते. हम्म. यया बुद्ध्या युक्त, या बुद्धीने युक्त होऊन काय होईल रे तुझा? कर्मबंधम प्रहास्यसी, कर्माबंधातून तू मुक्त होऊन जाशील. कळालं? बाकीचं उद्या बघू आपण. ओम. किती मिनिट झालं रे?
बावीस.